नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 7450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7225 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी जास्तीत दर आहे 7100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7075 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 7550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7250 रुपये क्विंटल. जात H4 मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7100 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती देवळगाव राजा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7770 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7500 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.